पा, आपण एक सुंदर बडबडगीत म्हणणार आहेत आणि या बडबडगीतामधून आपल्याला अवयवांची ओळख सुद्धा होणार आहे. सगळ्यांना म्हणायला आवडते बडबडगीत? Are you ready? करंगळी मरंगळी मधले बोट चाफेकळी तळ हात मळ हात कोपर खांदा गळागुटी. पा, आज आपण एक नवीन बडबडगीत म्हणणार आहोत आणि या बडबडगीतामधून आपल्याला अवयवांच्या नावांची ओळख होणार आहे. Are you ready? करंगळी मरंगळी मधले बोट चाफेकळी अंगठा तळ हात मळ हात कोपर खांदा गळागुटी मानगुटी हनुवटी गालाच्या पुऱ्या दाताचे बोळके नाकावरचा राग काजळाच्या डब्या देवाचा पाट वर चिमण्याचा किलबिलाट.